असलेले नितीनजी गडकरी साहेब यांनी असला युटर्न कधीच घेतला नाही या राज्यामध्ये. या सरकारची परिस्थिती अत्यंत विदारक आणि अत्यंत गंभीर आहे. या आझाद मैदानावर आपल्याला आंदोलनाला भेटायला 55 आमदार आलेत मित्रांनो, 55 आमदार आले. एका तरी आमदारांनी म्हणावं की तुमची मागणी चूक आहे म्हणून. 55 आमदार म्हणजे किती टक्के झाले? 25% झालंच ना, 20%. 20% तर सभागृहानं आपल्याला पाठिंबा दिला आणि 22 आमदारांनी विधानसभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलाय. मित्रांनो, आज 14वा दिवस आहे. 22 दिवसामध्ये 8 दिवस सुट्ट्यात गेलेत. अधिवेशनाचा आजचा 14वा दिवस आहे. 13 दिवसामध्ये 7 दिवस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा आवाज त्या विधानसभागृहामध्ये, त्या विधान परिषदेमध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित करून आपला आवाज तिथे बुलंद करण्याचं काम केलंय आणि आपला तिथे प्रश्न मांडण्याचं पुण्य काम त्या आमदारांनी केलंय. 13 दिवसात 7 दिवस आपण विधानसभेत आपला मुद्दा गाजतोय. असलेले नितीनजी गडकरी साहेब यांनी असला युटर्न कधीच घेतला नाही या राज्यामध्ये. या सरकारची परिस्थिती अत्यंत विदारक आणि अत्यंत गंभीर आहे. या आझाद मैदानावर आपल्याला आंदोलनाला भेटायला 55 आमदार आलेत मित्रांनो, 55 आमदार आले. एका तरी आमदारांनी म्हणावं की तुमची मागणी चूक आहे म्हणून. 55 आमदार म्हणजे किती टक्के झाले? 25% झालंच ना, 20%. 20% तर सभागृहानं आपल्याला पाठिंबा दिला आणि 22 आमदारांनी विधानसभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलाय. मित्रांनो, आज 14वा दिवस आहे. 22 दिवसामध्ये 8 दिवस सुट्ट्यात गेलेत. अधिवेशनाचा आजचा 14वा दिवस आहे.
13 दिवसामध्ये 7 दिवस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा आवाज त्या विधानसभागृहामध्ये, त्या विधान परिषदेमध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित करून आपला आवाज तिथे बुलंद करण्याचं काम केलंय आणि आपला तिथे प्रश्न मांडण्याचं पुण्य काम त्या आमदारांनी केलंय. 13 दिवसात 7 दिवस आपण विधानसभेत आपला मुद्दा गाजतोय.